सोमवार दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान महाड तालुक्यातील गोंडाळे सुतारकोंड येथील फार्म हाऊसला लागलेल्या भीषण आगीमध्ये महाड तालुक्यातील प्रसिद्ध मंडप डेकोरेटर्स व केटरिंग उद्योजक प्रवीण सातपुते व नंदकुमार सातपुते यांच्या मंडप डेकोरेशन व अन्य किमती साहित्याचे लाखोंचे नुकसान झाले. सातपुते परिवारापैकी असलेला हा फार्म हाऊस महाड शहरापासून हाकेच्या अंतरावर असल्याने गेले काही वर्ष मंडप डेकोरेशन व्यवसायाशी निगडीत सर्व साहित्य त्या फार्म हाऊसमध्ये ठेवले जात होते. सोमवारी दुपारच्या सुमारास अचानक या साहित्याला आग लागली आणि बघता बघता या आगीने भीषण स्वरूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच महाड नगर परिषद व महाड MIDC अग्निशमन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी अथक परिश्रमाने या आगीवर नियंत्रण मिळवले. वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे फार्म हाऊसमधील एक घर वाचवण्यात मात्र अग्निशमन यंत्रणेला यश आले, परंतु आग भीषण असल्याकारणाने साहित्याचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून हे नुकसान 40 ते 50 लाखांच्या घरात असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही आग कशामुळे लागली याचे निश्चित कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी महावितरणच्या विद्युत खांबावरील तारेवर उडालेल्या ठिणगीमुळेच ही आग लागली असल्याची माहिती परिसरातील ग्रामस्थ या ठिकाणी सांगत होते. कोविड काळात उद्योगाला बसलेले खीळ आणि महाड शहरामध्ये 2021 मध्ये आलेला प्रचंड महापूर यामध्ये झालेला प्रचंड आर्थिक नुकसानीतून सावरण्याचा प्रयत्न करीत असतानाच या उद्योजकांना आगीमुळे पुन्हा एकदा प्रचंड आर्थिक फटका बसला असून शासनाने पाहणी करावी आणि याबाबत योग्य ती कारवाई करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सातपुते परिवाराकडून करण्यात येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.